आता विश्वात्मके देवे येणे बाबा गुण्य तोसावे तोसोनी मज यावे पसायदानी. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सुरे पाहू जो जे वांछेल ते ते राहो. प्राणजात वर्षे ते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी. अनावर्त भूमंडळी भेटो तया भूता सदा कल्पतरुची हरव चैतना चिंतामणीचे गाव. बोलले जार्णव पियुसांचे चंद्रमेघे लांछन मार्तंड जे तापीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ते लोकी. भजुजो आदिपुरुखे अखंडित आणि ग्रंथोपजले विशेषी लोकी येले. द्रेष्टांदृष्ट विजय व्हावजे येथे म्हणे श्री विशेष राहो हा होईल दान पसाहो. येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला येणेवरी ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.